चीज. आणि बघा कसली डँगर डँगर.
नमस्कार मित्रांनो, केतन बेडेकर यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आपण आलो पगोले टाकाय. आता आपण पगोले टाकाय जाणार आहोत. मित्रांनो, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हे बघा आपली पाठी फलटण आहे, अजून तिकडं पगोले टाकाय गेलं तुम्हाला दाखवते आता. तर मी पगोले टाकाय जाणार आहे खाली, तर चला भेटूया पगोल्या टाकता वेळी. हे बघा आता पगोले, हे बघा पगोले टाकता. इथं आपले तिघजण आहेत पगोल्या टाकाय. तर या मित्रांनो टाकाय. हे बघा मित्रांनो, छोटा कुणाल टाकते पगोली. पहिली टाकले बघा मित्रांनो, दुसरी पण पगोली टाकता. माझ्या अगोदर हे टाकलेलं पगोली आता परत टाकतात ते. हे बघा दुसरी पगोली पण टाकताय. हे भरती आले ना, येत आहे काय मित्रांनो? आता भांगलेला पाणी आणि चिंबोरी पण भरलेली भेटतात पाणी भांगल्यावर. बघा तर मित्रांनो, आता डायरेक्ट आम्ही एक पालवण घेऊन तुम्हाला दाखवत आहोत. एक अर्धे तासामध्ये परत आम्ही इथं ह्या पगोल्या उचला येणार आहोत. तर तुम्हाला दाखवू किती चिंबोरी भेटतात ते आपल्याला आजच्या पगोल्यामध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया डायरेक्ट पगोल्या उचलता वेळेस. चला धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण पगोल्या उचलायला जाणार आहोत. तर बघूया पगोलीला किती चिंबोरी भेटतात. 11 पगोले हाणले आम्ही. आता 11 मध्ये किती चिंबोरी भेटतात ती काय माहिती नाही, आता बघूया आपल्याला. तर चला आता आपण जाऊ पगोली उचलाय खाडीमध्ये उतारलो पगोल्या उचलाय आणि बघूया पहिल्या पगोलीत काय भेटतंय तो आपल्याला.
मित्रांनो, आता आम्ही
तर ही बघा पाठीमागं आपली पगोली आहे आणि आता पहिलीच पगोली उचलत आहो, काहीतरी भेटेल अशी आशा करत आहे. आणि बघूया आता काय भेटतंय पहिल्या पगोलीमध्ये. आता मित्रांनो, हा बघा आलेला आहे छोटासा चिंबोरा आणि एकच आंगरा आहे याला. हा बघा, जाऊ दे हा अक्कीमध्ये. तर मित्रांनो, आता आपण दुसरी पगोली उचलणार आहोत. तर बघूया दुसऱ्या पगोलीमध्ये आपल्याला काय भेटतंय. आणि हे बघा, आणि मित्रांनो हिच्यात सुद्धा आलेला आहे खेकडा. आणि इथे छोटीशी चिंबोरी भेटतात, एकात आपल्याला मोठा भेटला तर बघू खेकडा. तर मित्रांनो, ही तिसरी पगोली आहे आपली आणि हिच्यामध्ये बघूया, हिच्यामध्ये काय नाही भेटलेलं आहे. आता तिकडं एक पगोली आहे, तर तिच्या पगोलीमध्ये बघूया काय. आता बघूया इथं पण एक पगोली आहे आपली, चौथी पगोली आहे, पुढं आहे पगोली. तर बघूया तिच्यामध्ये. तर मित्रांनो बघूया हिच्यामध्ये काय भेटतंय आपल्याला. आणि हिच्यामध्ये सुद्धा आलेला आहे. हा बघा, याला आंगरात नाही आहे.
अजून कुठे आहे? तर चला मित्रांनो, आणि हिच्यामध्ये बघूया आपल्याला भेटतंय काय.
तर सुद्धा एक पगोली आहे.
आणि हे बघा सगळं बिन आंगऱ्याचंच भेटतं आणि साईज खूप छोटी आहे मित्रांनो, स्मॉल साईज आहे. तर बघूया अजून अजून आहेत आपल्या पगोल्या. मित्रांनो, हे बघा इथं पण पगोली आहे, बघूया हिच्यात काय भेटतंय. हा बघा लय छोटा आलाय, त्याला आपण सोडणार आहोत. हा बघा खूप छोटा आहे, हिच्यामध्ये काय भेटतंय काय, लय छोटी साईज भेटते आपल्याला. आणि हिच्यामध्ये काय नाही भेटलेलं आहे. तर पुढे पगोली आहे, हिच्यामध्ये काय भेटतंय. हा बघा मित्रांनो दोन आलेले आहे. हा बघा दोन चिंबोरी आलेली आहे तिच्यामध्ये. इधर काढ नाही जाऊ दे इकडे इकडे बघूया किती भेटतात आणि फटाफट खावतात. हा बघा मित्रांनो हिच्यामध्ये पण आलेला आहे चिंबोरा आणि चिंबोऱ्यांचा पाऊस होत आहे. हे बघा छोटा आहे हा. आणि मित्रांनो इथे चिंबोरी काय जास्त मोठी नाही, एका जर आला तर चिंबोरा मोठा भेटतं, नाही तर सगळी छोटी भेटतात. पण उचलता. आणि मित्रांनो हा बघा एक नंबर, एक नंबर साईज, एक नंबर. ही बघा, ही बघा तुम्ही बघू शकता मित्रांनो, एक नंबर साईज भेटलेली आहे आपल्याला. ही बघा एक नंबर चिंबोरा, चांगली साईज भेटली आपल्याला, तुम्ही बघू शकता एकदम चांगली साईज भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आतमध्ये टाकणार आणि चांगली चिंबोरी भेटली आपल्याला. पहिल्याच पालवामध्ये खूप चांगली भेटली चिंबोरी. आणि हा काही सोडत नाही.
मित्रांनो आता आम्ही दुसरा पालवण घ्यायला आलो आणि बघूया दुसऱ्या पालवणामध्ये किती चिंबोरी भेटतात ती. पहिल्या पालवांमध्ये आपल्याला चांगली चिंबोरी भेटली, 12 चिंबोरी भेटली चांगली. आणि आता बघूया ह्या पालवांमध्ये आपल्याला किती चिंबोरी भेटतात. तर मित्रांनो व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया आता दुसऱ्या पालवान काय.
दुसऱ्या पालवानातली पहिली पगोली आहे आणि बघू हिच्यामध्ये काय भेटतंय.
तर हे बघा आलेला आहे हा बघा. आणि हा मित्रांनो आपला दुसरा पालवण आहे.
घे माहित नको टाकू नको.
बघा हिच्यामध्ये काय भेटतंय. तर उचलतोय आता दुसरी पगोली. आणि बघा भाई एक नंबर यार, काम 25. आणि बघा कसली डँगर डँगर, बघा एक नंबर डँगर आला मित्रांनो.
तू टाक.
आणि काय आता मित्रांनो एक नंबर आपला काम होतंय. आणि आता मी हा आतमध्ये टाकतोय चिंबोरा आणि गेलेला आहे.
किती
एक नंबर चिंबोरा भेटलाय. आता हिच्यामध्ये बघूया काय भेटतंय. आणि हिच्यामध्ये काय नाही आलेलं आहे, काय भेटतंय तर बघूया. नाही मित्रांनो खूप छोटी साईज आहे ही बघा.
काय भेटतंय आणि काहीच नाही आलेलं आहे मित्रांनो. आता बघूया ह्याच्यामध्ये काय भेटतंय आणि काहीच नाही भेटलेलं आहे. तर मित्रांनो बघूया आता ह्याच्यामध्ये काय भेटतंय. आणि हा बघा आलेला आहे,
मोठी साईज.
मोठी आहे साईज, एवढी पण नाही मोठी पण मस्त आहे. हा नका बघा मित्रांनो, गुफा आहे गुफा, चालायला भेटत नाही मोबाईल घेऊन, फोन घेऊन. तर चला काय. मित्रांनो आता आम्ही तिसरा पालवान घेण्यासाठी जाणार आहोत आणि आता बघूया आपल्याला किती चिंबोरी भेटतात तिसऱ्या पालवानाला. आता दोन पालवान आपल्याला झालेले आहेत, आता तिसरा पालवान घ्यायला जाणार आहोत आपण. तर बघूया काय भेटतंय. मित्रांनो व्हिडिओ शेअरपर्यंत नक्की बघा. तर चला बघूया काय भेटतंय. पालवानमध्ये पहिली बघूया आपल्याला, बघूया इथे काय भेटतंय. हा बघा आलेला आहे छोटासा, त्याला आपण बघूया आता ह्याच्यामध्ये काय भेटतंय आपल्याला. हा बघा आलाय छोटासा. तर मित्रांनो बघूया इथे हा बघा कांबेरी, कांबेरी आलंय. देख ओ ओ ओ कांबेरी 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 याच्यामध्ये भेटतंय काय. आणि बघा मित्रांनो खूप छोटी आहे ती आपण टाकून देणार आहोत. ही बघा, बघूया भेटतंय काय, काय नाही.
उभी राहते.
हा बघा मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर मित्रांनो भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांनो व्हिडिओ फुल वॉच करा. तर भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.